बिदाईचा प्रसंग म्हणजे पाठवण्याचा प्रसंग. तुमच्याकडे काय म्हणतायत? पाठवणं म्हणतायत. आमच्याकडे वाटी लावणं म्हणतायत. असं म्हणतायत का वाटी लावणं? मुलीला वाटी लावायचं आहे बा. दोन ठिकाणी वाटी लावलं असं म्हणल्या जाते. एखादं प्रेत असेल तरी त्याला म्हटल्या जाते की रामभाऊला वाटी लावायला गेलो होतो, आणि मुलीला सुद्धा वाटी लावल्या जातं. या दोनमध्ये फरक कसा आहे? फार फरक आहे महाराजाच्या. एका माणसाला मी विचारलं, काय हो मुलीला वाटी लावताना तुम्ही दिसला नाही? तो म्हटला, महाराज खरं सांगू का, एखादा माणूस मेला ना सगळी व्यवस्था माझ्याकडेच असते. अगोदर मला निरोप येतो, त्या ठिकाणी मी पहिल्याने जातो, त्याला कसं बसवायचं ते पाहून घेतो, त्याला खांबाला टेकून बसून खऱ्या अर्थाने किंवा त्याचे पाय सोडून त्याला बसून जर न्यायचं असेल तर त्याची पालखण मांडून बसवतो, झोपून न्यायचं असेल तर त्याच्या पायाला वाक येऊ नये, त्याच्या मुली येईपर्यंत तोपर्यंत सगळी व्यवस्था माझ्याकडे असते. त्याला बाहेर कसं काढायचं ते मी पाहतो, त्याचं स्नान कसं करायचं ते मी पाहतो, त्याला कपडे कसे चढवायचे ते मी पाहतो, त्याला कसं किडीवर झोपायचं, कसे अंगठे बांधायचे, कसं करकर बांधायचं, त्याच्या तोंडामध्ये विडा, त्याच्या डोक्यावर पैसा चिटकवायचा, हे सगळं माझ्याकडे असते. लक्षात ठेवा, मी सगळं कठोरपणाने करत असतो. त्या घरातले लोक धाय मोकलून रडत असतात, खूप रडत असतात, मी मात्र ते सगळी व्यवस्था करत असतो. महाराज, एखादं प्रेत माझ्यासमोर पडलं ना, माझ्याकडे व्यवस्था असते, मी तिथून कधी जात नाही. पण मुलगी कोणाची असू द्या, ज्यावेळेला सासरी जाते ना त्यावेळेला मात्र मी तिथे थांबत नाही. का रे बाबा असं, का रे असं? त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं महाराज. तो म्हटला, खरं सांगू का महाराज, ज्या प्रेताला वाटी लावायचं असते ना ते निवांत पडलेलं असते, तिथं आपल्यालाच रडावं लागतं. इथं मात्र आपणही रडत असतो आणि प्रेतही रडत असतं, प्रेतही रडत असतं. मुलीला वाटी लावण्याचा प्रसंग हा प्रपंचातला अत्यंत कठीण प्रसंग आहे. पहा, कठीण प्रसंग. लहान असते बिचारी, दोन चार वर्षाची असते, त्यावेळेला हक्काने म्हणत असते, घर माझं आहे, ही टी व्ही माझी आहे, ही गाडी माझी आहे, ही गाडी ही माझी आहे, हे हे माझं आहे, असं म्हणत असते. पण जशी मोठी होते ना तसा तसा ते विचार करते की हे घर माझं नाही, मला अशा घरी जायचं की ज्या घराचा दरवाजा मला माहीत नाही, मला अशा घरी जायचं आहे की ज्या घरातल्या लोकांचा स्वभाव मला माहीत नाही, त्या घरातल्या लोकांचा स्वभाव मला माहीत नाही, त्या घरातल्या लोकांचा काय वळण असेल ते मला माहीत नाही, मी तर वारकऱ्याची पोरगी आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर मला काय करावं लागेल हे मला माहीत नाही. बिचारी तेव्हापासून विचार करत असते की मी कसं करणार, कसं असेल माझं घर.
ज्या ठिकाणी पाठवलं त्या ठिकाणी मला जावं लागेल. आणि म्हणून त्या ठिकाणी सज्जनानो विचार करता करता मोठी होते. बाप तिचं शिक्षण करतो. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लग्नाची तयारी करतो. ज्यावेळेला पाहुणे पाहायला येतात, संबंध पक्का होतो. ज्या दिवशी संबंध पक्का होतो ना महाराज, त्याच दिवशी ती मुलगी आपल्या आईच्या किंवा आजीच्या गळ्यामध्ये पडून रडत असते, रडत असते. बापाला तिचा विवाह संपन्न करायचा असतो. महाराज, मुली मुलाच्या लग्नामध्ये मी तुम्हाला आग्रह नाही केला, पण माझ्या पोरीच्या लग्नाला तुम्हाला यावं लागेल. फार चांगली तयारी करतो पोरीच्या लग्नाची. कर्ज काढून आपल्या पोरीचं लग्न चांगलं व्हावं अशी त्याची इच्छा असते. ती तयारी करत असताना प्रसंग जवळजवळ येतो. आंधण घेतल्या जाते, कपडे घेतल्या जात आहेत, वाजांत्रे सांगल्या जात आहेत. तो दिवस उजाडतो महाराज. अगोदरच्या दिवसापासून स्वयंपाकाची तयारी होते. सगळी लगबग चालू असते, वडिलाची, भावाची, बहिणीची. घरामध्ये त्याला लगनघाई असं म्हणतात. आणि त्या ठिकाणी सकाळी सकाळी सगळे लोक तयार होतात. सगळे अत्यंत जवळचे नातेवाईक फेटे बांधून दरवाजामध्ये सगळ्यांना नमस्कार करण्यासाठी उभे असतात. राम राम या, राम राम या, सगळे पाहुणे येत असतात. आता लग्नाची तयारी होते. प्रसंग आणखी जवळ येतो. सगळ्यांच्या हातामध्ये अक्षदा दिल्या जात आहेत. मंगल अष्टकाची सुरुवात होते आणि मुलगी त्या खुर्चीवर बसलेली असते. तिचा बाप एका खांबाजवळ उभा असतो. मुलीची आणि बापाची नजरानजर होते महाराज. त्यावेळेला आपल्या मुलीकडे पाहून बापाचे डोळे भिजतात, बापाचे ओठ थरथरायला लागतात. आपल्या बापाकडे पाहून मुलीचा सुद्धा धीर जातो. बऱ्याचदा मी बोवल्यावर बसलेल्या मुली रडताना पाहिल्या, रडताना पाहिल्या. आपल्या बापाकडे पाहतायत, कारण मुली बापावर खूप प्रेम करतायत महाराज, खूप प्रेम करतायत. मुलापेक्षा नक्की मुली जास्त प्रेम करतायत. आजारी पडून पहा, तुम्ही खाटल्यावर पडून पहा, तुमचे शेवटचे दिवस असू द्या. मला असं वाटतं की मुलं आपला व्यवहार सोडणार नाहीत, पण मुली मात्र आपला सगळा प्रपंच सोडून तुमच्या तोंडावरच्या माशा आणण्यासाठी आल्याशिवाय राहणार नाहीत. हो. घ्या ना बाबा, एवढं दूध घ्या ना बाबा, आज तुम्ही काही घेतलं नाही बाबा. आणि त्या ठिकाणी मुली बापाची व्यवस्था करत असतात.
शेवटच्या अवस्थेमध्ये जे अत्यंत जवळ राहून सेवा करतायत ना त्या मुली असतात, लक्षात ठेवा. प्रपंचामध्ये एखाद्या वेळेला असा प्रसंग येतो, तिच्यावर जर मार खाण्याची पाडी आली आणि मार देणारा म्हटला तुझा बाप, तर ती म्हणते खबरदार माझ्या बापाचं नाव घेतलं तर, मारून मारून तुम्ही माझा जीव घेतला तरी चालेल, पण मी माझ्या बापाचं नाव नाही घेऊ देणार तुम्हाला. बापाच्या पाठीमागं सुद्धा आपल्या बापाची किंमत जी शाबूत ठेवते ना महाराज, ती मुलगी असते. ती मुलगी वाटी लावत असताना सगळा मंडप रडत असतो, सगळा मंडप रडतो, वाजांत्रे सुद्धा रडत असतात, सगळा मंडप रडतो, तिच्या बहिणी रडतात, तिचा भाऊ एखाद्या खांबाजवळ उभा असतो, तो सुद्धा आपल्या बहिणीला वाटी लावत असताना रडत असतो. मुलगी आई तर खूप रडते महाराज, खूप रडत असते माय. सगळे सखे सोयरे त्या ठिकाणी असतात, कोणाचाच असा डोळा नसतो की जो पाझरत नसेल. मुलगी दर्शन घेत घेत पुढे जाते, नवरदेव पुढे चालत असतो, मुलगी पाठीमागून चालते. वडील बिचारे एका खांबाजवळ उभे असतात, एखाद्या ढेकळावर पाणी पडावं, विरून जावं अशी त्यांची अवस्था झालेली असते. बघा तुम्ही बापाला वाटी लावताना त्याची काय अवस्था असते. त्यावेळेला तो बाप उभा असतो, मुलगी दर्शन घेत घेत जवळ जाते. मुलगी बापाचं दर्शन नाही घेत महाराज, मुलगी बापाच्या गळ्यामध्ये पडते, मिठी मारते आणि पर्वतासारखं कठोर अंतकरण असणारा बाप धोर. कारण असं आहे महाराज, आम्ही सुद्धा एका मुलीला वाटी लावलंय म्हणून. आम्ही आश्रमामध्ये बसलेलो होतो, दोन चार माणसं आमच्याकडे आले, पुस्तक वाचत होतो, समोर बसले, बसून आम्हाला म्हटले की महाराज आम्ही तुमच्याकडे आलो, जरा मित्र होते आमचे. कशाला आले रे? म्हटले ते नाही का पोरगी, तिचे वडील वारलेत. म्हटले हो गड्या, त्याचे वडील वारले, वाईट झालं, मायसुद्धा नाही, वडील नाही. ती पोरगी तर त्या पाटीलबाच्या घरी येणारी भांडे घासायला म्हटले आहे, तिचं लग्न ठरलं आता. मग काय म्हणजे काय म्हणणं काय तुमचं? तिचं लग्न ठरवलं आम्ही, आमचं म्हणणं हे आहे की तुम्ही त्या मुलीच्या लग्नाची पंगत दिली पाहिजे. पंगत दिली पाहिजे म्हटल्यानंतर मी म्हटलेले का आम्ही का पंक्ता देण्यासाठी असतो का? आम्ही पंक्ता खाणारे माणसं आहोत. मी नाही देणार गळ्या पंगत. मला जरा मजा करायची होती. चिडले माझ्यावर ते, काय करणार आहे, कोणाच्या मळ्यावर घालणार आहेस? लेका पंगत देऊ शकत नाही, चारशे माणसाची पंगत देऊ शकत नाही, लेका रोज दुसऱ्याच्या घरी पंक्ती खाताना तुम्ही एक पंगत देऊ शकत नाही. चिडले करा. मी त्यांना म्हटलं लेको पागल आहात तुम्ही, मी फक्त त्या मुलीच्या लग्नाची पंगत देणार नाही, मंडप मीच देणार आहे.
आंधण आहे ते सुद्धा मीच देणार आहे. जेवढा सगळा खर्च असेल, भाग्य आहे माझं की तुम्ही माझ्याकडे आलात, सगळा खर्च मी करणार आहे, लक्षात ठेवा. योगायोगाने महाराज त्या दिवशी आम्ही सुद्धा होतो आणि जो नवरदेव होता तो बिचारा गरीब होता, दुसऱ्याच्या घरी सालाने होता. कमांडर गाडी घेऊन आला होता, कमांडर गाडी, कमांडर. असा मंडप होता, असं लिंबाचं झाड होतं, त्या झाडाखाली आम्ही होतो, अशी गाडी होती, गावातले बिचारे लोक होते. एक प्रसंग कल्पना करा, ती पोरगी वाटी लावताना महाराज इतकी रडत होती, कोणाच्या गळ्यामध्ये पडून रडावं तिला कळत नव्हतं. माय नव्हते, वडील नव्हते. घडलेला घडलेला असं नसावं. लहानपणी मायबाप जाऊ नये महाराज. लहानपणी मायबाप गेलेली मुलं आमच्याकडे आहेत, किती नीरस असतात आम्हाला माहीत आहे. पोरगी रडत होती, आम्ही ते चित्र पाहत होतो. तो नवरदेव पुढे चालत होता, नवरी पाठीमागून चालत होती आणि आम्ही ते सगळं पाहत होतो. त्या पोरीनं कधी गाठ सोडली महाराज त्या उपरण्याची मला माहीत नाही. नवरदेवाच्या आमच्याकडे पळत आली, आमच्या गळ्याला मिठी मारली, खूप रडत होती, खूप रडत होती. आपण सुद्धा तेवढं कधी रडलो नाही गड्या. खूप रडलो. म्हटलं पोरी मरशील तू, इतकं रडत असतात, इतकं रडत असतात, मरशील तू, मरशील, इतकं रडत असतात. त्यावेळेला त्या पोरीला सांगितलंय महाराज की जा, आजपासून तुझा बापही मी आहे, आजपासून तुझी माय सुद्धा मी आहे, चिंता करू नको, जा. प्रसंग आहे. अरे दोन पैसे ज्या माणसाजवळ शिल्लक आहेत, असा प्रसंग त्याच्या समोर आल्यानंतर जर तो माणूस त्याच्यामध्ये सहभागी होत नसेल, त्याला काय तुम्ही महाराज किंवा माणूस म्हणणार? प्रसंग काय लेका आपला उद्धार करण्यासाठी काही प्रसंग समोर येत असतात, श्रीमंताचा उद्धार करण्यासाठी काही प्रसंग समोर येत असतात. ते प्रसंग याच देशामध्ये तुम्हाला पाहायला भेटतायत. या देशातल्या लोकांचा उद्धार करायचा आहे त्या प्रसंगांना, म्हणून ते प्रसंग येतात. भिकारी त्या ठिकाणी राहत असतात की ज्या ठिकाणी दाते असतात. भाग्य आहे त्या दात्याचं की ज्यांना या भारतामध्ये जन्म आहे. असे काही प्रसंग त्यांच्या समोर आहेत आणि त्यांचा उद्धार करण्यासाठी हे प्रसंग आहे. प्रसंग काही माणसं फारच वाईट आहेत महाराज, फार वाईट आहेत, फार वाईट आहेत. कसं होईल बिचाराचं माहीत नाही, पण फार वाईट आहे.